नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट काय आहे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय ते पण कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कुठली कंपनी निवडली ते पण कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसामध्ये आपण सोलार संदर्भात तर माहिती देतच आहेत, पण एक महत्त्वाचं अपडेट आहे आणि जे महत्त्वाचं अपडेट सांगण्या अगोदर तुम्हाला एक माहिती देतो की किसान कार्ड, किसान फार्मर ID नावाचं एक पोर्टल आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमचं किसान ID काढून घ्या. आता इथून पुढं अनुदान असेल, विमा असेल किंवा इतर शासकीय जे योजना असतील त्या योजनासाठी हे अनिवार्य आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो, ठीक आहे. आणि आपला रोजचा एक मुद्दा म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली आहे का ते सुद्धा आपण आधी चेक करून सांगत असतो आणि त्यानंतर आपला मेन मुद्दा आहे त्याच्याकडे वळत असतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण स्क्रीनवरती जाऊन जे आहे ते आपलं वेंडर कुठलं लिस्टमध्ये आलंय का ते आपण पाहणार आहोत, कारण की व्हिडिओच्या पहिल्यांदा आपण ही माहिती देत असतो, कारण की जर इन केस या टायमिंगमध्ये जर कुठला वेंडर आला तर आम्ही तुम्हाला डायरेक्टली लाईव्ह येऊन तुम्हाला संबोधण्याचं काम करत असतो, ठीक आहे. तर वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली आहे का तर ते पण आपण पाहत असतो आणि ते मेन मुद्दा आहे, त्या मेन मुद्द्याकडे तर जातच असतो की मेन मुद्द्यावरती कशावरती आजचा व्हिडिओ आहे ते पण आपण सांगत असतो, ठीक आहे. तर हे तुमचं पोर्टल आहे. पोर्टलवरती गेल्यानंतर ॲप्लिकेशन करंट स्टेटसवरती गेल्यानंतर तुम्हाला MKID टाकायचा आहे. MKID टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली जे आहे तुमचं डिटेल्स येऊन जातील. डिटेल्स आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुमचं पुरवठादारावरती शोधावरती क्लिक करायचं आहे आणि शोधावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येऊन जाईल आणि तिथे पुरवठादारांची पंप मर्यादा समाप्त झाली आहे असा एक डॅशबोर्ड येतो, ठीक आहे. असा आला तर समजा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी शिल्लक नाही, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका विषयावरती चर्चा करणार आहोत की जे की रोजच्या जीवनातलं आहे आणि जेणेकरून जे सोलारचे अर्ज केलेले बांधव आहेत त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक स्टेप बाय स्टेपवरती प्रत्येक शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत आणि त्या प्रत्येक स्टेप बाय स्टेप अडचणीवरती आपण थोडंसं शेतकरी बांधवांना मदत करण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. वेंडर कधी येणार, वर्क ऑर्डर किती दिवसात येते, पेमेंट कसं करायचं, पेमेंट झाल्यानंतर काय, वेंडर सिलेक्शन नंतर काय, वर्क ऑर्डर आल्यानंतर काय असतं, वर्क ऑर्डर किती दिवसात येते, त्याची संपूर्ण माहिती जे काय असेल, कुठल्या जिल्ह्यात कुठली कंपनी आहे आणि कुठल्या जिल्ह्यात कोणची कंपनी चांगली आहे याची सुद्धा माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. जुन्या कंपन्या कोणत्या, जुन्या नव्या कंपन्या कुठल्या, वेंडर लिस्टमध्ये नव्या कंपन्या येणार का, जुन्या कंपन्या ॲड होणार का, असे भरपूर मुद्दे आपल्याकडे असतात आणि त्याच्यावरती आपण चर्चा करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण मूळ मुद्द्याकडे वळूया. आपला मेन मुद्दा आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका शेतकरी बांधवाचीच कमेंट घेतलेली आहे आणि त्या कमेंटवरतीच थोडंसं माहिती देण्याचा प्रयत्न करणार होतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, त्यांची एक कमेंट होती की कंपनी जर ऑर्डर निघाल्यावर 60 दिवस पूर्ण झाल्यानंतर पंप देत नाही तर मग काय करावे, पेमेंट करून 110 दिवस झाले. ठीक आहे, तर याच्यावरती आपला हा व्हिडिओ बनवणार आहोत आपण. आणि हा विषय आहे की जे वर्क ऑर्डर आल्यापासून 60 दिवसामध्ये पंप देते अशी कंपनी म्हणते, पण जर पे नाही केलं तर काय करावे आणि पेमेंट करून 110 दिवस झाले म्हणजे 3 महिने झाले. ठीक आहे, असं एक त्यांची कमेंट आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण जे आहे ते <clears throat> पहिला मुद्दा म्हणजे त्यांचं पेमेंट झालं आहे आणि पेमेंट होऊन 110 दिवस झाले. 110 दिवस म्हणजेच कमीत कमी 4 महिने म्हणायला हरकत नाही. 4 महिने झालं त्यांनी पेमेंट करून त्यांना कुठलंही काही आलेलं नाही, वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं नसेल आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन का आलं नाही ते सुद्धा आपण याच्यावरती चर्चा करणार होतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा वेंडरचं जे ऑप्शन आहे पेमेंट झाल्यापासून कमीत कमी 5 दिवस ते 4 महिन्या 3 महिन्यापर्यंत येत नाही आणि आलं तर काही शेतकरी बांधवांना 24 तासानंतर 48 तासात सुद्धा येतं आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन त्यांना आल्यानंतर ती वेंडर निवडू शकता. ठीक आहे, तर काही तुमचं त्रुटी असू शकते, तुम्ही एकदा तुमचं जे करंट ॲप्लिकेशन आहे ॲप्लिकेशनवरती जाऊन चेक करा, आपल्या अर्जामध्ये कुठं त्रुटी आहे का, कुठं कशामुळं रिअप्लायला रिफॉर्म भरायला आलेला आहे का ते चेक करा, जेणेकरून तुम्हाला अडचण होऊन जाईल की माहीत होऊन जाईल की पेमेंट झाल्यापासून आपल्याला कुठलाही मेसेज आला नाही, काहीच आला नाही. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा सर तुम्ही अर्ज लॉग इन करा, अर्ज लॉग इन केला अर्जाची स्थिती पहा आणि त्याच्यामध्ये तुमचं अप्रूव्ह असेल आणि तुम्हाला जर वेंडरचं ऑप्शन आलं नसेल तर तुम्ही नक्कीच MSCB ऑफिसला जाऊन भेट द्या, कारण की पैसे भरल्यापासून वर्क ऑर्डर आपलं जे कंपनी सिलेक्शनचं ऑप्शन आहे ते लवकरात लवकर येतं का त्याला वेळ लागत नाही, जर त्रुटीमध्ये असेल तर वेळ लागू शकतो. ठीक आहे, तर दुसरा मुद्दा आहे, दुसरा मुद्दा म्हणजे वर्क ऑर्डर आल्यापासून कमीत कमी 60 दिवसामध्ये इन्स्टॉलेशन होईल असा वर्क ऑर्डर आल्यापासून तुम्हाला मेसेज येतो, कंपनी म्हणते, पण ॲक्च्युली तसं होत नाही, ते 4, 3, 4 महिने 5 महिन्यापर्यंत रखडलं जातं. तर याचं कारण काय असू शकतं आणि काय करावं, तर याच्यावरती सुद्धा आपण थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार होतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधव, सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे तुमची वर्क ऑर्डर आल्यापासनं जे MSCB आहे म्हणजेच MSCBचं काम तिथं संपतं आणि जे पूर्ण काम आहे ते MSCB directly वेंडरकडे म्हणजेच कंपनीकडे सुपूर्त करून आपलं अंग काढून घेते, म्हणजेच तिथं MSCBचं काम संपतं आणि डायरेक्टली ते काम आहे ते वेंडरकडे जातं. ठीक आहे, आणि वेंडर तुम्हाला वर्क ऑर्डर दिल्यापासून मेसेज टाकतो किंवा सांगतो की आम्ही जे आहे ते 40 दिवसात 60 दिवसामध्ये पंप आहे ते तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉल करून देऊ, पण तसं होत नाही. याचं कारण पण एक असू शकतं की त्यांच्याकडं जे वेंडर आहे त्यांच्याकडं खूप कामं असतात, दुसरे सोलारचे कामं घेतलेले असतात, म्हणजे दुसरं जिल्ह्यामध्ये दुसऱ्या दुसऱ्या तालुक्यामध्ये कामं आलेले असतात त्यांना, आणि त्या कामामुळं काय होतं की त्यांना थोडंसं वेळ देणं आणि कामाचं बंच असल्यामुळे आणि कोटा शिल्लक नसल्यामुळे असं अडचण येऊ शकते, कारण की दुसरीकडे काम असल्यामुळे त्यांच्याकडे मॅनपॉवरसुद्धा कमी असू शकते किंवा जे सामग्री आहे, जे इन्स्टॉलेशनचं मटेरियल आहे ते सुद्धा त्यांच्याकडं कमी असू शकतं. याच्यामुळे सुद्धा तुमच्या जे अर्जाला आहे ते डिले होऊ शकतं. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो ही मुख्य कारणं असू शकतात जे की तुमच्या 40-60 दिवसामध्ये जे इन्स्टॉलेशन न होण्याची कारणं आहेत ते असू शकतं. आणि जर नाही 60 दिवसामध्ये इन्स्टॉलेशन झालं तर काय करावं, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही MSCB ऑफिसला जाऊन एकदा चौकशी करू शकता किंवा तुम्ही जी संबंधित कंपनी जी निवडली तिला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, टोल फ्री नंबरवरती कॉल करू शकता आणि मेलद्वारे त्यांना कम्युनिकेशनसुद्धा करू शकता. मेल ID कुठं असतो, टोल फ्री नंबर कुठं असतो, त्याचे व्हिडिओ आपण खूप चॅनलवरती टाकलेले आहे. तुम्हाला कुठल्या कंपनीचा नंबर पाहिजे, मेल पाहिजे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावरती सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो याद्वारे तुम्ही मेल कम्युनिकेशन करू शकता आणि जर तुम्हाला हे किचकट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं थांबू शकता, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर जे संपर्क आहे ती कंपनी साधून तुमचं इन्स्टॉलेशन पूर्ण करून देईल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच मुद्द्यावरती चर्चा केली आणि एवढीच बेसिक माहिती होती. ही बेसिक माहिती आपण जे शेतकऱ्यांना माहिती नव्हती त्या शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आपला जे व्हिडिओ आहे ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोहोचत आहे म्हणायला हरकत नाही, कारण की गडचिरोली यवतमाळपर्यंत आपला हा विदर्भापर्यंत व्हिडिओ पोहोचलेला आहे. धुळे असेल किंवा अमरावती, गडचिरोली ह्याही विदर्भामध्ये आपला व्हिडिओ पोहोचला आहे. आणि इकडं जे आहे सोलापूरपर्यंत सुद्धा आपला व्हिडिओ गेलेला आहे. सोलापूरमधून सुद्धा आपल्याला कमेंट आलेला आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल किंवा इकडं अकोला, बुलढाणा असेल या साईडला सुद्धा आपला व्हिडिओ पोहोचलेला आहे. हिंगोली असेल, वाशिम असेल किंवा ठाणे, इकडं पुणे या जिल्ह्यातून सुद्धा आपल्याला कमेंट येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही सुद्धा कमेंट करा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या चॅनलवरती जी सोलार व्यतिरिक्त म्हणजेच शेतकऱ्यांना 100% अनुदानित योजना असतील किंवा PM किसान असेल किंवा फार्मर ID काढायचा असेल किंवा जे नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे त्या पोखरा 2.0 अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल, तुम्हाला करायचा असेल ते सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ती सुद्धा तुम्ही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. पोखरा 2.0 वर सुद्धा आपण कमेंटमध्ये व्हिडिओ टाकले आहेत. सोलार संदर्भात जर तुम्हाला शेतकऱ्याचं मनोगत संवाद ऐकायचा असेल ते सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल म्हणजे तुम्ही शेतकऱ्यासंदर्भात कुठलीही माहिती विचारा, बाजारभाव असतील, बाजारभाव सुद्धा आपण रोजचे रोज बाजारभाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला बाजारभाव कसा बघायचा ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर ठीक आहे शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच माहिती घेण्याचा प्रयत्न केला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हां शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फार्मर ID काढून घ्या, हा अनिवार्य आहे. इथून पुढे येणाऱ्या शासकीय योजनांची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शासकीय योजनाला फार्मर ID म्हणजेच जसा व्यक्तीला आधार कार्ड आहे तसं शेतकऱ्याला फार्मर ID असणं खूप गरजेचं आहे. इथून पुढं ते अनिवार्य असणार आहे, त्यामुळे फार्मर ID काढून घ्या. कसा काढायचा ते सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. कुठं काढायचा तर ते CSC सेंटरवर जाऊन सुद्धा तुम्ही काढू शकता आणि तिथे सध्या मोफत सुद्धा काढायला चालू आहे. तुम्ही तुमच्या CSC केंद्रावर शेती सुविधावरती जाऊन तुम्ही हा फार्मर ID काढू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. तर फार्मर IDसाठी तुम्हाला आधार कार्ड, तुमचा गट क्रमांक, तुमचा OTP लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलीही डॉक्युमेंट लागत नाही आणि बाकी सगळं डिफॉल्ट आहे, तर तुम्ही ते काढू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेचे महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे.